नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण श्लोक डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, शिवाजी शेठ घुसळे तसेच संभाशेठ घुसळे यांच्या फार्मवर आला होता आणि यांच्याकडे आज जवळजवळ 10 ते 12 गायी उपलब्ध आहे.
उठ.
पाहताय, अशा स्वरूपाच्या गायी आहे आणि त्यांच्याकडे मित्रांनो दुधाची 100% खात्री असते वेलेल्या गायची आणि जी वेलेली गाई नसेल तर तिची सडाची आणि अंगाची खात्री दिली जाते.
हे बी दाखवा काय.
तुम्हाला अशा पद्धतीच्या 100% खात्रीच्या गायी खरेदी करायच्या असतील तर त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हे बी दाखवा इथले.
पाहताय, अशा स्वरूपाच्या गाय त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. पाहताय, ही वेलेली गाई आहे. ही कालवड सुद्धा विक्रीला आहे. मोठ्या मापाचे कालवड आहे, जवळजवळ गायीच्या तुलनेत आहे. मोठ्या मापाचे कालवड आहे, 17 महिन्याची आहे फक्त. खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिला आहे. अशा पद्धतीच्या गायी आहेत. पाहताय, कॉन्टॅक्ट करून या गाय खरेदी करू शकता. खरेदीसाठी आपण नंबर स्क्रीनवर दिलाय. आणि तसंच मित्रांनो, प्रत्येक गायचा दर आपण जाणून घेऊ शिवाशेठ घुसळे यांच्याकडून. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गायचे बाजारभाव, बाजार दर उपलब्ध होऊन जातील. एक नंबरची गाय आहे, काय सांगितलं हो?
नमस्कार. ही गाय शेट वेलेली आहे.
हा,
तिच्या खाली एक कारवड आहे.
कालोड आहे खाली.
हो.
दुधाची काय क्षमता आहे याची?
हिला 5-5 लिटर दूध चालू आहे.
दोन टायमाचं मिळून 10 लिटर दूध आहे.
हो. हो.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, 10 लिटर दूध आहे सध्या. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किमतीच कसं होईल सर?
आपण ही 65,000 रुपये किंमत सांगतोय.
व्यवहारात असल्यावर 60,000त होईल.
हो, 60,000 फायनल द्यायची.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबरची गाय आहे, 60,000त उपलब्ध आहे, 10 लिटर दुधाची खात्री. किती वेताची आहे?
हे तिसऱ्यांदा आहे सध्या.
तिसऱ्यांदा आहे. ओके सर, 2 नंबरची गाय काय सांगितलं?
हो. ह्या गायची आपण 95,000 रुपये किंमत सांगतोय.
व्यवहारात असल्यावर
थोडाफार फरक होईल. ह्या गायची 70 लिटरची फुल गॅरंटी आहे.
17 लिटरची फुल खात्री.
फुल गॅरंटी आहे गायची.
पाहताय मित्रांनो, 17 लिटरची खात्री आहे.
हो.
किती सांगताय लास्ट?
तिचे 91,000 रुपये फायनल घ्यायचे आपल्याला.
91,000 फायनल घेते का?
हा, गायची जात पाहू शकता.
व्यवहारात बसल्यावर
यावर अजून 1000 2000 मान ठेवू शकतो आपण.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, 17 लिटर दुधाची खात्री आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. किती वेताची आहे?
दुसऱ्या त्याला खाली.
ओके शेठ, ही 3 नंबरची गाय काय दर लावलो?
तिची आपण 67,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
हा, शांत स्वभावाची आहे का?
हे पाहू शकता लाईव्ह मध्ये.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती वेताची आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो.
दुधाची काय क्षमता?
तिची 11 ते 12ची कॅपॅसिटी.
11 ते 12 लिटर दुधाची क्षमता आहे.
हो.
पाहता मित्रांनो, ही 3 नंबरची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हां.
शिवाशेठ, ही 4 नंबरची गाय काय दर लावला हिचा?
ह्या गायची 55,000 रुपये किंमत सांगतोय.
हा, फायनल?
फायनली 50,000 रुपयाला द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
याची 9 ते 10 लिटरची.
त्याची आहे.
ही दुसऱ्या हाताला सध्या आहे.
दुसऱ्या हाताला आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, चेहरे सड सारखे असे शांत स्वभावाची गाय.
हां. शांत स्वभावाची गाय.
कॉन्टॅक्ट करून खरेदी. फायनल काय होईल म्हणले?
फायनली 50,000 रुपये.
50,000.
हो.
व्यवहारात असल्या कमी होईल?
हे 1000-2 हजारचा मान ठेवू आत नाही व्हायचं.
किती वेताची आहे?
दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या.
हो.
शिवशेठी, 5 नंबरची गाय काय दर लावला?
शेगायची आपण 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
व्यवहारात असल्यावर?
एक 4-5 हजार रुपयाचा फरक होईल.
दुधाची काय क्षमता राहील त्याची?
याची 12 लिटरची क्षमता आहे दुधाची.
12 लिटर क्षमता आहे दुधाची.
हो.
पाहता मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाची गाय आहे.
प्युअर क्वालिटीची गाय बघू शकता, गायचा माथा बिथा.
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय होईल म्हणले फायनल?
फायनल 61,000 रुपये होईल याची.
61,000त मित्रांनो तुम्हाला अशा स्वरूपाची गाय उपलब्ध आहे.
हो.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शिवाशेठ, ही 6 नंबरची गाय काय दर लावला?
हां. ह्या गायची आपण 71,000 रुपये किंमत सांगतोय.
दुधाची काय क्षमता आहे?
ह्या गायची दूध क्षमता 14 लिटरची क्षमता आहे.
किंमत काय होईल फायनल म्हणले?
फायनलची किंमत 65,000 रुपये होईल.
65,000 होईल.
हो.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गाईचा माथा पहा, गाईची क्वालिटी पहा. फायनल किती होईल म्हणले?
फायनल 65,000 रुपये होईल.
मित्रांनो, 65,000 तुम्हाला अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आणि 100% दुधाची खात्री यांच्याकडे उपलब्ध असते. वेलेल्या गायची आणि न वेलेल्या गायची सडाची आणि अंगाची खात्री दिली जाते. तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच त्या लेडीचं काय सांगितलं हो?
ह्या लिटर गाय आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय.
पहिला रुच आहे ना?
हो, पहिल्यावर दोन दात दाताला.
फायनल काय होईल हिचं म्हणले?
फायनलीची 61,000 रुपये किंमत होईल.
61,000त होईल. पाहताय मित्रांनो, काशाचा आकार पहा.
हो, बघू शकता किती शांत स्वभावाची गाय.
आणि कुठे दाव बांधलेला नाही, डायरेक्ट सोडून दिली गाय. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. किती म्हणले फायनल?
फायनल 61,000 रुपये होईल याची.
किती वेताची आहे? पहिला रोज.
पहिल्यावर दाताला दोन दात आहे.
किंमत कशी आहे म्हणले फायनल?
फायनल 61,000 रुपये.
मित्रांनो, 61,000 तुम्हाला पहिलं रो गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गायचे चारही पाय काळेत, शेपूट गोंडा काळा आहे, सड काळीत, माथा काळा आहे पूर्णपणे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. शेठ, या कालवडीचं काय सांगितलं फायनल?
ह्या गाडीची आपण 25,000 रुपये किंमत सांगतो, फायनल आपल्या 25,000 रुपयेच घ्यायची आहे.
25,000 सांगताय आणि 25,000च घ्यायची.
हो.
वय किती आहे तिचं?
वय 17 महिने.
पाहता मित्रांनो, 17 महिने वयाची कालवड आहे. बाळसं पहा, कॉन्टॅक्ट करून ही कालवड खरेदी करू शकता. 25,000त तुम्हाला शांत स्वभावाची कालवड उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हे पहिलं रो कालवडीचं काय सांगताय?
आपण या कवराला 75 रुपये किंमत सांगतोय.
फायनल काय होईल?
फायनल 71,000 रुपये होईल.
पाहता मित्रांनो, पहिल्या रो कालवड आहे आणि क्वालिटी पाहून घ्या, कलर पाहून घ्या.
प्युअर भावनगर रेड लाईनची कारवडे. कारवडीचा माथा पाहू शकता.
फायनल काय होईल म्हणले?
फायनल 71,000 रुपये होते.
71,000 होईल.
हो.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून ही कालवड खरेदी करू शकता.
शांतपणा बघू शकता कारवडीचा.
पहिलं रू आहे.
असं माथा दाखवा.
पाहताय आणि डोक्याचा भाग पाहून घ्या, वशिंड पहा, गाईचा रंग पहा, सडांचा आकार पहा. अशा स्वरूपाची गाई आहे, म्हणजे कालवड आहे पहिलं रोज. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही पहिलं रो कालवड काय दर लावला हो?
हिची आपण 75 रुपये किंमत सांगतोय.
यावरात बसल्यावर
एक 4-5 रुपयाचा फरक होईल.
दुधाची क्षमता काय राहील वर पहिलं रो?
ही बी 11 ते 12 लिटर दूध देईन कारवड.
शांत स्वभावाची आहे ना?
एकदम शांत पाहू शकता लाईव्ह मध्ये आपण, असं नाहीये तिला कोणत्या प्रकारे धरलेली आहे, काय केलेली, पूर्ण मोकळी सोडून दिलेली आहे.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची कालवड आहे. काशीत आकार दाव पलीकडे मोकळं सोडले, लांबून दाखवतो तुम्हाला. किती दिवस बाकीत म्हणले?
तिला 25 दिवस टाइम आहे अजून.
फायनल काय होईल तिचं?
फायनल 71,000 रुपये होईल.
71,000 होईल का?
हो.
पाहताय मित्रांनो, 71,000 तुम्हाला पहिलं रो कालवड उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.